Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती 1 ऑगस्ट रोजी साजरी होत आहे. या अनुषंगानं त्यांच्या कर्मभूमीमध्ये सातारा येथून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे कृती समितीचे पदाधिकारी अण्णाभाऊ साठेंच्या कर्मभूमीत पोहोचले आहेत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कुटुंबियांची त्यांच्या पश्चात खरं तर उपेक्षा झाली का काय असा प्रश्न आज उपस्थित झालेला आहे. एकूणच Guruchya batmyanचा हा आढावा करत असताना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या मूळ गावी वाटेगाव येथे त्यांच्या नातेवाईकांनी, विशेषतः त्यांची सून आहे, यांनी Guruchya batmyanशी संवाद साधलेला आहे आणि त्यांचं म्हणणं हे आपल्या सर्वांसमोर त्यांनी मांडलेलं आहे. खरं तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करत असताना आज मरणोत्तर का होईना त्यांना भारतरत्न पुरस्कारानं गौरवण्यात यावं अशी मागणी त्यांची सून यांनी केलेली आहे. विशेषतः अण्णाभाऊ साठे कृती समितीचे सातारा जिल्हाध्यक्ष उमेश चव्हाण, उपाध्यक्ष रमाकांत साठे यांनी अण्णाभाऊ साठेंच्या मूळ गावी एक त्यांच्या कार्याची एक ज्योत घेऊन एक मागणी रूपानं ते संपूर्ण सातारा जिल्ह्यात आणि महाराष्ट्रामध्ये फिरणार आहेत. या अनुषंगानं Guruchya batmyanचा हा विशेष रिपोर्ट आता आपण पाहूयात.
मी अण्णाभाऊ साठेंची सूनबाई सावित्री मधुकर साठे. ही माझं जुनं घर. ह्या जुन्या घराची शिल्पसृष्टीची मोडतोड झालेली आहे. तर आत्तापर्यंत आमदार, खासदार, मंत्री, ही संत्री सगळे येऊन गेले. तर अण्णाभाऊ साठे विकास मंडळाचे, अण्णाभाऊ साठे विकास मंडळ ती सुद्धा येऊन गेली, पण इकडे काय लक्ष देत नाही ती, अण्णाभाऊच्या कुटुंबाकडे लक्ष देत नाही ती. आत्तापर्यंत आम्ही मंत्रालयात हेलपाट्या घालून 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 आम्ही आता कंटाळलेला आहे. ही कोण सुद्धा दाद घेत नाही ती. आणि ह्यासाठी आणि काय आम्ही उपोषणला बसलो होतो. आता 5-6 वर्ष झालं उपोषणला बसलो होतो की भारतरत्न अण्णाभाऊला भारतरत्न पुरस्कार भेटावा, ह्यासाठी आम्ही मागणी मागतोय. आमच्यासाठी आम्ही आत्तापर्यंत आम्ही काय मागितलं नाही, पण भारतरत्न पुरस्कार भेटावा, ही माझ्या समाजाला न्याय द्यावी, हे अण्णाभाऊच्या कुटुंबाला न्याय द्यावी, एवढंच सरकारला सांगते.
आमची बहीण आहे अण्णाभाऊ साठेंची सून, अजून त्या आहेत आणि त्यांचा आम्ही या ठिकाणी येऊन सन्मान करतो, त्यांचा आशीर्वाद घेतो या ठिकाणी येऊन आणि त्यांचा विचार घेतो की खऱ्या अर्थानं अण्णाभाऊंच्या सून आहेत. मग ह्या कर्मभूमीत आल्याच्या नंतर आम्हाला आनंद होतो, म्हणून आम्ही दरवर्षी या ठिकाणी येतो. मात्र एक आमची शोकांतिका आहे, अण्णाभाऊंना भारतरत्न मिळाला पाहिजे असे आज या अण्णाभाऊंच्या सून म्हणतायत आणि अण्णाभाऊंना भारतरत्न मिळवण्यासाठी त्यांनी अनेक वेळा उपोषणं केलेले आहेत, आंदोलनं केलेले आहेत आणि अण्णाभाऊंच्या भारतरत्नासाठी अण्णाभाऊंच्या सुनांना आंदोलन करावं लागतं, ही फार मोठी शोकांतिका आहे. आज या ठिकाणी मुंबई या ठिकाणी मिटिंग घेतलेली आहेत आणि भारतरत्न अण्णाभाऊंना देण्यासंदर्भात आज मंत्रालयामध्ये मिटिंग झालेली आहे आणि या मिटिंगच्या अनुषंगानं आज या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहोत. आणि मी खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, यांना आम्ही मागणी करतोय की अण्णाभाऊंना भारतरत्न देऊन त्यांचा सन्मान करावा आणि हे काम निश्चितपणानं मोदी सरकार करेल अशी आम्हाला.